मीही यंदा वारीत जाईन असा हट्ट धरणारा 21 वर्षीय युवक वारीमध्ये सहभागी झाला. मात्र नीरा नदीत स्नान करताना वाहून गेला. त्यानंतर आजीनं एकच टाहो फोडला. लेकीला काय उत्तर देऊ? कशापायी तू वारीचा हट्ट केलास रे बाळा? आता मी घरी एकटीच जाऊ का? माझ्या लेकीला काय उत्तर देऊ असं हुंदके देत रडणाऱ्या त्या आजीकडे पाहण्याशिवाय वारकऱ्यांच्या हातात काहीच नव्हतं. हे घडलं असं की जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील झिरपी गावातील रहिवासी प्रयागबाई प्रभाकर राव कराबे या नातवासह वारीसाठी आल्या होत्या. प्रयागबाई कराबे यांच्यासोबत लेकीचा लेक आला होता. गोविंद कल्याण फोके वयवर्ष 20 नीरा नदीत स्नान करताना तो वाहून गेला. गोविंद यंदाच्या वारीत पहिल्यांदाच सहभागी झाला होता. गोविंद हा प्रयागबाईची लेक नर्मदा कल्याण फोके यांचा एकुलता एक मुलगा. 3 महिन्यापूर्वी लग्न झालेल्या बहिणीनं यापूर्वी अनेकदा पंढरीची वारी केली आहे. मीही यंदा वारीत जाईन असा हट्ट गोविंदनं केला होता. फोके परिवारातील सर्वजण शेती करतात. 18 जूनपासून श्री देवराबुवा हदगावकर दिंडी क्रमांक 12 sant tukaram maharaj palkhi रथामागे तो सहभागी झालेला होता. 21च्या गोविंद अतिशय उत्साही होता. गोविंद व आजी दोघे sant tukaram maharaj पालखीत सहभागी झाले. ते रोजच्या भजन कीर्तनात उत्साहानं सहभाग घ्यायचा. रात्री उशिरापर्यंत सर्वांसमोर नाचायचा. अकलूज जवळच्या सराटी गावाजवळ नीरा नदीत मंगळवारी पहाटे सकाळी स्नान करताना नदीच्या बोहऱ्यात सापडून त्याचा करुण अंत झाला. त्याचा मृतदेह नदीच्या प्रवाहासोबत वाहून गेला. नदीत वाहून जाणाऱ्या आपल्या नातवाकडे पाहून त्याच्या आजीनं एकच टाहो फोडला. टाहो फोडणाऱ्या आजीचा आवाज ऐकून पुलावरून जाणाऱ्या वारकऱ्यांचे पाय थांबले, त्यांचेही डोळे पाणावले. गोविंद हा पहिल्यांदाच वारीत सहभागी झाला होता. गोविंदची ही वारी पहिली आणि शेवटची ठरली. कशापायी तू हट्ट केलास रे बाळा, आता मी घरी एकटीच जाऊ का? माझ्या लेकीला काय उत्तर देऊ असं हुंदके देत रडणाऱ्या त्या आजीकडे पाहण्याशिवाय वारकऱ्यांच्या हातात काहीच नव्हतं. 6 वाजता नदीच्या प्रवाहात वाहून गेलेल्या आपल्या नातवाचा मृतदेहही दिसेना, त्यामुळे आजी एकटीच हुंदके देत नदीच्या किनारी बसून राहिली. प्रशासनालाही मृतदेह शोधून काढण्यात अपयश आलं. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.